शिवपाणंद रस्ते आणि शेतरस्त्याच्या प्रश्नावर शेवगावमध्ये शेतकरी आक्रमक झाले असून शेवगावच्या तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. शिवपाणंद रस्ते आणि शेतरस्ते चळवळीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख शरदराव पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले, रवींद्र सानप यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव तालुका कृती समितीच्या वतीने शेवगाव तालुक्यातल्या शिवपाणंद रस्ते आणि शेतरस्ते खुले करा या मागणीसंदर्भात शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी सभागृहापासून शेतकऱ्यांनी भव्य दिव्य अशी रॅली काढून शेतीला रस्ता मिळालाच पाहिजे, जय जवान जय किसान, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत रॅली शेवगाव तहसील कार्यालयामध्ये पोहोचली. यानंतर 3 तास ठिय्या आंदोलनानंतर शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी शिवपाणंद रस्ते आणि शेत रस्ते समितीचे प्रमुख शरदराव पवळे यांच्या उपस्थितीत तालुक्यातील रस्ते पीडित शेतकऱ्यांशी संवाद साधून लगेचच परिपत्रक काढू असं जाहीर केलं. तसेच तशा आशयाचे परिपत्रक शेवगाव कृती समितीला देऊन परिपत्रक जारी केलं. या परिपत्रकानुसार भूमी अभिलेख आणि पोलीस संरक्षणाची फी भरण्याची आवश्यकता नसल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं. पुढील 4 महिन्यात तालुक्यातील रस्त्याचे प्रलंबित प्रश्न मार्गी काढले जातील आणि 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीच्या पूर्वी तालुक्यातील गाव पातळीवरील रस्ते ग्रामसमित्या स्थापन केल्या जातील, असेही निर्देश परिपत्रकात जारी करण्यात आले आहेत.
महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने राज्यभर शेतकऱ्यांच्या शिवरस्त्यांच्या संदर्भात, पाणंद रस्त्याच्या संदर्भात, शेतरस्त्यांच्या संदर्भात जनजागृती अभियान, न्यायालयीन आंदोलन, जनआंदोलनाच्या माध्यमातून जनजागृती अभियान चालू आहे. आज श्रीगोंदा, नेवासा, शिरूर, पारनेर आदी तहसील कार्यालयांमध्ये आंदोलने चालू असताना मागील सरकारने शेतकऱ्यांसंदर्भात शासन निर्णय आणला, आताच्याही सरकारने शासन निर्णय आणला, परंतु कुठल्याही सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. याची फक्त जाहिरात होती. शेतकऱ्यांची गरज काय आणि शेतकऱ्याच्या मागण्या काय याचा विचार न करता शासन फक्त योजना राबवायचं काम करत आहे, याची फक्त जाहिरात होती. परंतु शेतकऱ्याची गरज काय? आज शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न तयार झालेला आहे. आज या ठिकाणी सरकार या ठिकाणी आपण चंद्रावर चाललोय, शहरामध्ये बुलेट ट्रेन येते. आज आपला शेतकऱ्याचं लेकरू शाळेत जाताना त्याला साधी जाण्यासाठी इथं रस्ता नाही, त्याचं शिक्षण त्याचं व्हावं का नाही? आज शेतकरी गुलामगिरीच्या परिस्थितीने आज जीवन जगतोय. त्याच्या भविष्याचा, उज्ज्वल भविष्याचा विचार कोण करणार? आज सरकारने याला गांभीर्याने घ्यायला हवं. आज गावामध्ये शासन निर्णय आणला, परंतु त्याची अंमलबजावणी नाही. हायकोर्ट, औरंगाबाद हायकोर्टाने 60 दिवसाच्या आतमध्ये रस्ते खुले करण्याचे निर्देश दिलेले आहेत, परंतु वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या हे शेतकरी येत आहेत, दळणवळण करतायत, नातू आजोबा येत आहेत, नातू येत आहेत, अजूनही तहसीलवर हेलपाटे मारतायत. हे अधिकारी मात्र EC मध्ये बसून आहेत आणि आज दळणवळणासाठी, शेतीसाठी यंत्रसामुग्रीशिवाय शेती करू शकत नाही. हार्वेस्टर असेल, JCB असेल, ट्रॅक्टर असेल, कसं शेतामध्ये न्यायचं? ब्रिटिश.
त्या काळामध्ये येऊन गेले, त्यांनी एक ब्रिटिशकालीन नंबरी हद्द निश्चित केल्या आणि आज हद्द निश्चिती या ठिकाणी गायब झालेल्या आहेत. या नंबरींचा हद्द निश्चिती प्रत्येक गावोगावी शेतरस्त्यावर नकाशावर ज्या शेतकऱ्यांची रस्त्यांच्या हद्द निश्चिती व्हाव्या आणि शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न मिटावा. अनेक वहिवाटीच्या रस्त्यांच्या नोंदी नाही आहेत आणि त्या नोंदी तात्काळ लावण्यात याव्या आणि ज्या तहसील कार्यालयामध्ये जे रस्ता केसेस प्रलंबित आहेत त्या शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न मिटावा. तहसीलदारांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय द्यावा. मग राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, विरोधी सत्ताधारी विरोधी या सर्वांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. या ठिकाणी शासन निर्णयामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक जिल्हाधिकारी प्रत्येक कार्यालयावर आम्ही आंदोलन करत आहोत, जनजागृती करत आहोत. जर यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला जर गांभीर्याने घेतलं नाही तर आम्ही भविष्यात राज्यव्यापी आंदोलन करणार आहोत. मंत्रालयावर या ठिकाणी शेतकरी धडकल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आमचे रस्ते बंद होत असतील तर सरकारचे रस्ते बंद केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.